नमस्कार, मी डॉक्टर गौरी बाचल. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आलेला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच शेजारचं बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बायोकॉम्बिनेशन मेडिसिन नंबर दहा, ज्याचं नाव आहे एनलार्ज tonsils, या औषधाची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. बऱ्याच घरामध्ये हा एक प्रॉब्लेम असतो की लहान मुलं असू देत किंवा मोठी माणसं असू देत, जरा काही बाहेरचं खाण्यात आलं की लगेच त्यांना घसादुखी चालू होते, tonsils वर सूज येते, अन्न गिळण्यास त्रास होत असतो, अशा अनेक समस्या निर्माण होत असतात. आज आपण याच समस्येवर अतिशय प्रभावीपणे काम करणारं बायोकॉम्बिनेशन नंबर दहा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. अनेकांचे घसे हे फार सेन्सिटिव्ह असतात, म्हणजे जरा काही फास्ट फूड म्हणा किंवा तेलकट पदार्थ हे जर खाण्यात आले की लगेच त्यांना घसाही दुखायला चालू होतो, अन्न गिळताना त्रास होत असतो, तसेच जे काही आपले tonsils असतात त्याच्यावर सूज येते, tonsils लाल होतात. काहींच्यामध्ये जर इन्फेक्शन झालं किंवा इन्फ्लेमेशन झालं तर tonsils वर पांढऱ्या रंगाचे चट्टे येतात व जिभेवर पांढऱ्या रंगाचे चट्टे उमटतात, अशी बरीच लक्षणंही चालू होत असतात. जे बायोकॉम्बिनेशन मेडिसिन नंबर दहा जे एनलार्ज tonsils साठी आहे हे अत्यंत औषध चांगलं आहे. ज्यावेळेस तुम्हाला इन्फेक्टिव्ह tonsilitis होत असतो, म्हणजे tonsils लाल होतात, सूज येते, अन्न गिळताना त्रास होतो, लहानांना किंवा मोठ्यांना दोन्हींना जरी हा त्रास असेल तरीही ते हे औषध घेऊ शकता. ज्यावेळेला tonsils वर सूज येते त्यावेळेस आपण जर या ठिकाणी जर प्रेस केले तर आपल्याला दुखायला चालू होतं, वेदना चालू होतात, म्हणजे तुमचे जे काही tonsils आहेत ते सुजलेले आहेत, त्यामुळे तिथे दुखायला चालू झालेलं आहे. अशा वेळेस आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. हे औषध कोणत्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये इझिली अवेलेबल आहे. यामध्ये एकूण तीन प्रकारची औषधं घातलेली आहेत. यामध्ये फेरम फॉस्फरिकम तसेच कालीमूर व कल्केरिया फॉस्क अशी तीन प्रकारची औषधं थ्री एक्स पोटेन्सीमध्ये आहेत की जी tonsilitis ची जी लक्षणं आहेत, जो काही त्रास आहे ते पूर्णपणे कमी करण्यास मदत करतात. हे औषध लहानांसाठी आपण सकाळी दोन, दुपारी दोन व संध्याकाळी डोस अशा डोसमध्ये आपण त्याचं वर्गीकरण केलेलं आहे व जी मोठी माणसं आहेत त्यांच्यासाठी सकाळी चार, दुपारी चार व संध्याकाळी चार अशा स्वरूपात हे औषध त्यांनी घ्यायचं आहे. जेवण व औषध याच्यामध्ये वीस मिनिटाचा फरक हे आवश्यक आहे. हे औषध तुम्ही जेवण केल्यानंतर घेतलात तरी चालू शकेल किंवा जेवण करायच्या अगोदर घेतलात तरी चालू शकेल, फक्त वीस मिनिटाचा फरक हा आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही हे औषध घेत आहात तेव्हा त्या गोळ्यांना तुम्हाला हात लावायचा नाही आहे. त्या गोळ्या तुम्हाला टोपणात घेऊन त्या टोपणामधूनच तुम्हाला जिभेवर त्या सोडायच्या आहेत, या गोळ्या चघळायच्या आहेत, पाण्यासोबत या गोळ्या नाही घ्यायच्या. जेव्हा tonsils वर सूज येते तेव्हा अन्न गिळण्यातला त्रास होतो व जेवणसुद्धा आपोआप कमी होते, म्हणजे त्या व्यक्तीला भूक लागत नाही, खाण्याची इच्छा होत नाही.
अनेकांच्यामध्ये tonsilitis हे वारंवार होत असते, अशाने तर हे औषध जरूर त्यांच्या घरात ठेवावं व ज्यावेळेस हा त्रास चालू होतो म्हणजेच एक प्राथमिक स्वरूपात गिळण्यास त्रास होत असतो किंवा दुखत असतं त्यावेळेस लगेचच हे औषध त्यांनी चालू करावं. tonsils हे आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात, कारण ते लिम्फ नोड्स असतात व लिम्फ नोड्स हे बाहेरून येणारे जे इन्फेक्शन आहे ते रोखण्यासाठी मदत करत असतात. हेच काम tonsils चं असतं. त्यामुळं जेव्हा तुम्हाला बॅक्टेरियल, व्हायरल किंवा फंगल कोणतंही इन्फेक्शन झालं तेव्हा सुरुवातीला तुम्हाला घसादुखीही असतेच. मग घसादुखी जर आपण लगेच क्युअर केले नाही, लगेच त्याला उपचार केले नाहीत, मग पुढे जाऊन सर्दी हो, खोकला हो, कानदुखी हो, असे अनेक आजार हे पुढे पुढे चालू होत असतात. त्यामुळे जेव्हा प्राथमिक स्वरूपातच घसादुखी असते अशा वेळेस जर हे तुम्ही बायोकॉम्बिनेशन मेडिसिन नंबर दहा एनलार्ज tonsils हे जर घेतलं तर निश्चितच तुमचा जे पुढचे काय त्रास आहेत तेही कमी होतील व जो प्रेझेंटली त्रास आहे घसादुखीचा तोही कमी होईल. हे जे बायोकॉम्बिनेशन मेडिसिन आहे ते कोणत्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये अवेलेबल आहे. जर याची एम आर पी बघितली तर पंचवीस ग्रॅमसाठी याची एम आर पी ही एटी रुपीज आहे व फोर फिफ्टी ग्रॅमसाठी याची एम आर पी ही six hundred fifty five rupees अशी आहे. तर लहान पॅकसुद्धा तुम्ही घेऊ शकता, मोठ्या पॅक घेण्याची काही आवश्यकता नाही आहे. हे औषधाने निश्चितच तुमचा जो काही त्रास आहे tonsilitis चा तो नक्की कमी होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओज लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारामध्ये ही इन्फॉर्मेशन शेअरसुद्धा करा.